स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपण आता काही स्नेहांकित ग्रुपचे मंगळागौरीचे खेळ बघणार आहोत. याद्वारे आपण आपली परंपरा जतन करतो. शारीरिक व्यायाम हा सुद्धा यातून उत्तम असा होतो. त्यामुळंच पूर्वीच्या बायकासुद्धा याद्वारे असे खेळ खेळत असतात. त्याला थोडं आधुनिकतेचं स्वरूपही दिलेलं आहे. चला तर मग बघूया.
वक्रतुंड एकदंत तू गणेश आदिअंत, दैवातच तूच एक संत पोदना, गणपती गजानना तुझीच वंदना. नाच घुमला अवनीवरती, प्रसन्न झाली आई भगवती. नाच घुमला अवनीवरती, प्रसन्न झाली आई भगवती. कुंकू मळवट लावून बाळी, कुंकू मळवट लावून बाळी, भरजरी शालू शेला आई खेळा. करा फुगड्या खेळायला प्रारंभ करा. एका हाताची फुगडी, आबोंनी आमच्या घेतली गाडी, महाबळेश्वरला जाऊ म्हणाले, हळूच मी गालात हसले, हळूच मी गालात हसले. खेळा खेळा. दंड फुगडी तयार व्हायचंय. दंड दंड फुगडी दंडाची, बाई माझ्या लाडाची दंड फुगडी. अगं बाई दंड फुगडी, अगं ही दंड फुगडी, दंड फुगडी, दंड फुगडी, दंड फुगडी, दंडाची बाई माझ्या लाडाची दंड फुगडी. पद्मासन घालून फुगडी खेळा, गळ्यात घालू मोत्यांच्या माळा. पद्मासन फुगडी. केरसुणी लक्ष्मीचा मान तुला, केरसुणीची फुगडी जमली का आम्हाला, जमली का आम्हाला, जमली का आम्हाला. केरसा बेलाचं पान, बेलाचं पान, त्रिदल फुगडीला खेळण्यात मान, त्रिदल फुगडीला खेळण्यात मान, खेळण्यात मान, खेळण्यात मान, त्रिदल फुगडीला खेळण्यात मान. पळ्या चांदीच्या पळ्या, आम्ही चौघी मैत्रिणी गुलाबाच्या कळ्या, आम्ही चौघी मैत्रिणी मोगऱ्याच्या कळ्या, आम्ही चौघी मैत्रिणी चाफ्याच्या कळ्या, कळ्या बाई कळ्या. दसऱ्याला द्यायचे आपट्याचे पान, आपट्याचे पान, फुलपाखरू बागडते बागेत छान, फुलपाखरू बागेत छान, बागेत छान, बागेत छान, फुलपाखरू बागडते बागेत छान. चला खेळा तबल्यावर. तबला. गाठी दोन. कटवट कणा कटवट कणा, चौघजणी सुना, पाणी का गदिना, पाणी का गदिना, पाणी का गदिना, पाणी का गदिना. कोंबडा आला माझ्या दारी, घालीन चारा पाजीन पाणी. अक्काबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन चारा पाजीन पाणी. शेजीबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन चारा पाजीन पाणी. सईबाईचा कोंबडा. पंढरीचा डाव रंगला ग खेळू फुगडी फू, पंढरीचा डाव रंगला ग खेळू फुगडी फू. अग हात जोडू पाया पडू, वारीला जाऊ ग जाऊ. पंढरीचा डाव रंगला ग खेळू फुगडी फू, पंढरीचा डाव रंगला ग खेळू फुगडी फू. आमची रुक्मिणी फुगडी खेळे, जरीच पातळ बुक्यात लोळे. आमची रुक्मिणी फुगडी खेळे, जरीच पातळ बुक्यात लोळे. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव. नारायण गोविंदा, हरी नारायण गोविंदा. पांडुरंग विठ्ठले हरी नारायण, भज नारायण गोविंदा, भज नारायण गोविंदा. एकदा फुगडी खेळा, साधी फुगडी जोरात. चला टाळ वाजवा, टाळ वाजवा, फुगडी खेळा जोरात.
सोनाली मावशी भाचीची फुगडी बघा, भाची मावशीची फुगडी बघा. चला खेळा. गवळणीचा गवळणीचा नेम नाही कान्ह्याचा कान्ह्याचा. चला भराभरा खेळा.
पान हिरवगार केळीचं पान, त्यावर पांढरं शुभ्र मीठ, धम्मक लिंबाची फोड, खाली लोणचे वाढते गोड, चटणी कोशिंबीर भरीत रायते, बेत केला सागर संगीत, तेच भुरकायला टोमॅटोचे सार, अळूवड्या कुरवड्या पापड्या याही तळल्या थोड्या थोड्या, अळूवड्या कुरवड्या पापड्या याही तळल्या थोड्या, वाढल्या पाच खिरी टम्म फुगली पुरी, वाढल्या पाच खिरी टम्म फुगली पुरी, श्रीखंड बासुंदी नेई भरल्या वाट्या. हा सारा गोडाचा बेत पाहून श्रीकांतरावांच्या कपाळाला पडल्या आठ्या. बरं का मैत्रिणीनू, आमच्या ह्यांना की नाही तिखटाचा बेत हवा होता. हा सारा गोडाचा बेत पाहून रावांच्या कपाळाला पडल्या आठ्या. राव गेले रुसून, मी खाल्लं स्नेहांकित ग्रुप सोबत चाटून पुसून.
जवळकर घराण्याचं हे सूप, जवळकर घराण्याचं. सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी. हे सूप कोणा ग देवाचं, हे सूप खंडोबा देवाचं, हे सूप खंडोबा देवाचं. सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी. हे सूप कोणा ग नगरीचं, हे सूप सातारा नगरीचं, हे सूप सातारा नगरीचं. सुपली ग सुपली ग फिरते सुपली, सुपली ग सुपली ग फिरते सुपली. गरा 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 गरा. सुपली ग सुपली ग फिरते सुपली. हे सूप सुख सौख्याचं, हे सूप आलं समाधानाचं, हे सूप आलं समाधानाचं. हो.
सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. कशी मी नाचू, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा. माझ्या मामाची रंगीत गाडी हो, त्याला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो. माझ्या मामाची रंगीत गाडी हो, त्याला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो. कशी दौडत दौडत येई हो, मला आजोळी घेऊन जाई हो. नाही बिकट वाट, सारी सपाट वाट, मऊ गालीचे ठाई ठाई हो. माझ्या मामाची रंगीत गाडी हो, त्याला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो. ग बाई अडवलं, कोणी ग बाई अडवलं, आले होते सासरे माझे त्यानं ग बाई अडवलं. आले होते सासरे माझे त्यानं ग बाई अडवलं. खडकावरच झुळझुळ पाणी कोणी ग बाई अडवलं, कोणी ग बाई अडवलं. आला होता धीर माझा त्यानं ग बाई अडवलं. आला होता धीर माझा त्यानं ग बाई अडवलं. खडकावरच झुळझुळ पाणी कोणी ग बाई जिरवलं, कोणी ग बाई जिरवलं. आला होता घरधनी माझा त्यानं ग बाई जिरवलं. आला होता घरधनी माझा त्यानं ग बाई जिरवलं. शेतामधलं पाणी अडवून रान कोणी पिकविलं, रान कोणी पिकवलं. आला होता घरधनी माझा त्यानं ग सोनं पिकविलं, त्यातून सोनं पिकविलं, त्यातून सोनं पिकविलं हो. बारी अडकीत त्यानं कातरली, मामांजींनी खाल्ली, आम्हा पोरांच्या हातावर थोडी थोडी ठेवली. सुपारी ग सुपारी, श्रीवर्धनची सुपारी, श्रीवर्धनची सुपारी, श्रीवर्धनची सुपारी हो. हटुष्य पानबाई हटुष्या, पर्स घेऊन नटुष्या, हटुष्या पानबाई हटुष्या.
1 2 3 3 4. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या या झिम्मा खेळाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी. 1 2 3 3 4. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाराला तिरसा, आम्ही दोघी लेकी लाडक्या, लाल फेकितो, मजवरी गुलाल फेकितो हो.
चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, स्वप्नीलचं माझ्याशिवाय पान हालेना.
व्हिडिओला कॉपीराईट लागतो, त्यामुळं काही गाणी तुम्हाला ऐकवता आलेली नाहीत, तुम्ही समजून घ्यालच. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत माझं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्ही मला माझं चॅनेल मनापासून बघता त्याच्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.